बाप कष्टाचा काबाडी, बाप कष्टाचा काबाडी, उसमळ्यात तोडतो या. बाप कष्टाचा काबाडी, उसमळ्यात तोडतो या. भाकर पोरांना देऊनी कांड उसाच चखतो या. भाकर पोरांना देऊनी कांड उसाच चखतो या. बाप कष्टाचा काबाडी, उसमळ्यात तोडतो या. भाकर पोरांना देऊनी कांड उसाच चखतो या. म्हणजे लेकराची पोट भरतो आणि स्वतः मात्र उपाशी राहतो. का माहित आहे का? ऐका गड्या, सगळ्यांनी अंतकरणाचं कान करून ऐका, कारण आपल्याला आई सहज कळते, बाप कळत नाही. कधीतरी विचार करा, घरासाठी झटतो कोण? बाप. घरासाठी मरमर मरतो कोण? बाप. उन्हातानात काबाड कष्ट करतो कोण? बाप. उन्हातानात मरायला जातो कोण? बाप. शेतामध्ये काबाड कष्ट करतो कोण? बाप. सगळं करतो बाप, पण लेकरांना काही लागलं सवरलं तर लेकरं कधीच बापाला मागायला जात नाही. साधी पेन्सिल असू द्या, साधा पेन असू द्या, मागायचं म्हटलं का आईकडे जातो, पण बापाला स्वाभिमानानं मागावं किंवा ठामपणे मागावं एवढ्या सुद्धा योग्यतेचा आपल्याला बाप वाटत नाही. तर काय आपलं प्रेम आहे वडिलांवरती, काय प्रेम आहे? कधीतरी विचार करा, झिजला तो आपल्या करता. आणि म्हणून माझं प्रत्येकाला सांगणं असतं की आई सहज कळते हो. आईचे उपकार आठवले की टचकन डोळ्यामध्ये पाणी येतं, मग बापाचे उपकार आठवल्यानंतर का नाही? तोही झिजला ना आपल्या करता, एवढा झिजला. सांगू माय, अहो आपण काही काही लोक म्हणतात तुझा बाप असं आहे, तुझ्या बापाने असं केलं तसं केलं. अरे बापाने कसं का करेना, त्याने केलं काहीतरी म्हणूनच आपलं अस्तित्व आहे, आपण आहे. जगादुनियेने किती बापाला नावं ठेवू द्या, जगदुनिया आपल्याला पोसायला आली नव्हती. जेव्हा कुणीच नव्हतं तेव्हा आपला बाप होता, जेव्हा कुणीच नव्हतं ना तेव्हा आपला बाप होता. म्हणून का नावं ठेवायची जगादुनियासाठी आपल्या बापाला? झिजला रे तो आपल्या करता. म्हणून सांगू, बाप तो बाप असतो. जगदुनिया काही म्हणेल, बाप तो बाप असतो. पोटभर भूक असून सुद्धा स्वतःच्या पोटाला चिमटा घेऊन राहतो, लेकराची पोट भरतो, कारण बाप तो बाप असतो. स्वतः मशालीसारखा जळत राहतो, लेकरांना मात्र प्रकाश देत राहतो. का? बाप तो शेवटी बाप असतो. स्वतः काट्याच्या कुंपणावरती उभा राहतो, लेकरांना फुलांच्या पायघड्या टाकतो. का? बाप तो शेवटी बाप असतो रे. कितीही मनामध्ये दुःख असलं तर साठवून ठेवतो आणि लेकरांना आनंदात ठेवत राहतो. का? बाप तो शेवटी बाप असतो. आपलं आयुष्य जातं, बापाचं प्रेम कळत नाही आपल्याला. झिजला तो आपल्या करता.
इथे एवढ्या माझ्या ताया बसल्यात, तायानं सांगू, आपल्यावरती जेवढं बापाचं प्रेम असतं ना तेवढं कोणाचंच नसतं, कोणाचंच नाही. कधीतरी विचार करा, आपली आई लग्न झाल्यापासून आपल्या पतीच्या पाठीमागे आहे, आपल्या वडिलांच्या पाठीमागे. दररोज म्हणते, होय हो मला तो दागिना आवडला घेऊयात की, तो नेकलेस आवडला घेऊयात ना, ती दागदागिने मला करा ना. कितीतरी मागं लागते. 20 वर्ष 40 वर्षाचा संसार झाला, नाही केलं बापाने, सहज नाही, नको ग आता लय कर्ज आहे, नको परत बघू, घेऊ नंतर, आज आता घेऊ परत घेऊ, करत करत 20 वर्ष 40 वर्ष संसार केला पण नाही घेतलं. पोरीने एकदा म्हणा, बाबा मला लग्नात तोच नेकलेस घालायचा आहे, मला लग्नात तोच हार घालायचा आहे, बापाने एका शब्दावरती आणून द्यावा, एका शब्दावरती. म्हणून तायानं प्रत्येक लेकीला माझं सांगणं आहे, आपल्यासाठी जेवढा आपला बाप करतो ना तेवढं कोणी नाही करत. विचार करा, आपल्या बापाकडे काही नव्हतं पण तरी सुद्धा आपला बाप फाटक्या खिशाचा आपला बाप पोरीचं लग्न धूमधडाक्यात व्हावं, थाटामाटात व्हावं म्हणून प्रत्येकाच्या हातापाया पडला, प्रत्येकाच्या. ओ आचार्य दादा, पोरीचं लग्न आहे बरं का, चांगलं होऊ द्या. ओ साऊंड सिस्टीमवाले दादा, पोरीचं लग्न आहे, चांगलं होऊ द्या बरं सगळ्याला. ओ बँडवाले दादा, पोरीचं लग्न आहे हो, चांगलं होऊ द्या. आपल्याकरता झिजला, आपण म्हणतो काय केलं. मला नवल काय वाटतं माहिती का, पोरी जेवढा पोरीवरती बापाचा जीव असतो ना तेवढा कोणाचाच नसतो. एवढा जीव असतो, बापासारखं उदार अंतकरण कोणाचं नसतं. इथं बसणाऱ्या प्रत्येक ताईडीला माझं सांगणं आहे, कधीतरी विचार करा ग, आपला बाप साधा खिशाचा पेन जरी लोकाला द्यायचं म्हटलं तर नाकी नऊ येतं त्याच्या. साधा खिशाचा पेन द्यायचा म्हटलं की जीव उदार होत नाही त्याचा. मग कधीतरी विचार करा, ज्या पोरीला त्याने 20 वर्ष अंगणामध्ये सांभाळलं, तर हाताच्या फोडासारखं जपलं, त्या काळजाच्या तुकड्याला दुसऱ्याच्या दारात देताना त्या बापाच्या काळजाचं काय होत असेल. पण बापासारखं मोठं कोणी नाही जगात, कन्यादानासारखं दान नाही. आणि म्हणून सांगू तुम्हाला की बाप पोरीसाठी एवढं करतो, पण नवल या गोष्टीच वाटतं आज कलियुगात लेकरं अशी निघालेत की बापाच्या कष्टाची जाण नाही. कितीतरी लेकी करता बापानं स्वतः कर्जबाजारी झाला आणि लेकीचे लग्न लावून दिले. आणि आताच्या लेकी अशा आहेत, चुकून त्यांना पोलीस स्टेशनमध्ये बोलवावंच आणि बोलवल्यानंतर आताच्या पोरीच्या मुखातनं पहिला शब्द यावा, मला धोका ना, मला भीती ना माझ्या बापापासून आहे, मला भीती माझ्या बापापासून आहे, माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर सर्वस्वी जबाबदार माझा बाप असेल. अरे कुठं चाललोय आपण? जो बाप तू जगावी, तुला काय होऊ नये म्हणून रात्रीच्या 3 वाजल्यापर्यंत, रात्रीच्या 3 वाजल्या तरी दवाखान्याच्या चक्रा त्या बापानं बंद केल्या नाही. अरे दाद्या, तू तापानं फनफन करत होता, शेजा पाजाराला नव्हती तुझी काळजी, फक्त तुझ्या बापाला तुझी काळजी होती. तुझा ताप उतरावा म्हणून रात्रीच्या 3 वाजल्या तरी दवाखान्याच्या चक्रा त्याने बंद केल्या नाही. का? माझं पोरग बरं व्हावं.
त्याची चप्पल झिजली आपल्याला घडवण्याकरता, त्याचा शर्ट फाटला आपल्याला घडवण्याकरता, शरीराची राख रांगोळी झाली आपला संसार सुखानं करण्याकरता. आपण सहज म्हणतो त्यानं काय केलं आणि त्याचं कर्तव्यच होतं. अरे पण केलं रे त्याने काहीतरी आपल्याकरता. म्हणून प्रत्येक लेकीला माझं सांगणं आहे, बापापासून धोका आहे कधी म्हणू नका ग, त्याने लय केलंय आपल्याकरता, लय केलंय. आणि मुलगी म्हणजे बापाच्या जीवाची काळजाची पाकळी असते, त्याला नाही सण होत. बाप कधी मरतो माहितीये? आपण म्हणतो बापाला अग्नी दिला म्हणजे बाप मरतो, बापाचं शरीर संपलं म्हणजे बाप मरतो. अरे बापाच्या देहातनं प्राण निघून गेला म्हणजे बाप मरतो. नाही रे दाद्या नाही. ज्यावेळेस त्याची लेकरं जिवंतपणी त्याला म्हणतात बाबा काय केलं आमच्यासाठी, काय केलं आमच्यासाठी, त्या दिवशी बाप जिवंत असून मेल्यात जमा असतो गड्या. बाबांच्या डोळ्यात पाणी आलं म्हणून सांगू बाबा काही नका करू आयुष्यात, बाप नावाचा राजा माणूस समजून घ्या, आयुष्यात काही करायची गरज नाही. एवढ्या इथं बसणाऱ्या ताई आहेत, प्रत्येक ताईला माझं सांगणं आहे, बापासाठी जा ग, बापासाठी माहेरात जा. बऱ्याच महिला मंडळ म्हणतात लय दुजोरा वाटतो महाराज, आपल्याच घरी परक्यासारखं वाटतं, आपल्या दारात जाऊन बसलं तर कोणी बोलत नाही, उगं बळबळ गेल्यासारखं वाटतं. असू द्या काही नाही, बाप आहे ना तो हक्कानं जा. बाप गेल्यानंतर हक्कानं कोणी माहेरात बोलवत नाही. बाप गेल्यानंतर हक्काचं माहेर नसतं. बाप गेल्यानंतर लेकीला हक्कानं माहेरात मिरवता येत नाही. बाप असताना बघा ना, फाटक्या खिशाचा बाप असू द्या, माझे लेक आली म्हटलं इकडचे तिकडचे 200-300 रुपये घेतो, पोरीच्या हातात टेकवतो, तायडे धर ग, चौकातनं जाताना चांगली साडी घे, चौकातनं चांगली कपडे घे म्हणणारा बाप आहे. ज्या दिवशी बाप जाईल त्या दिवशी कळेल तुम्हाला बाप होता होता म्हणून माहेर होतं. ज्या दिवशी बाप गेला त्या दिवशी हक्काचं माहेर जातं लेकीचं. म्हणून प्रत्येक ताईला माझं सांगणं आहे, आपला बाप म्हणजे आपल्यासाठी सर्वस्व असावा. एक वेळ नाही तुम्हाला पंढरीचा पांडुरंग कळला काही हरकत नाही, पण घरातल्या पांडुरंगाला तुम्ही विसरू नका. पंढरीचा पांडुरंग दारात येऊन दर्शन देईल तुम्हाला. झिजला तो बाप आपल्या करता. प्रत्येक ताईला माझं सांगणं आहे, किती प्रेम असतं बघा. तुम्ही बाप असताना दारात गेला ना, दारात उभा आहे तोपर्यंत तायडे आली वय, बघा संसाराच्या व्यापानं व्यापून गेली, त्रासून गेली, पोटा पाण्याला खात जा जरा, पीत जा जरा म्हणणारा बाप दारात उभा आहे तोपर्यंत म्हणणार होय ग लेक एवढ्या दिवसात मालिक जरा पोटा पाण्याला खायला कर म्हणणारा बाप. आणि त्याच जागी जर तुम्ही बाप नसताना गेला ना, दारात उभा आहे तोपर्यंत म्हणतील वंस येताना फोन करत जा, म्हणजे तुमच्या वाटणीचं बनवता येतं. जिथं फोन करून गेलं जातं तिथं आपुलकी जिव्हाळा संपलेला असतो बरं. म्हणून बापासारखं कष्ट, बापासारखं प्रेम आपल्यावर कोणी केलेलं नाही. ज्याला कळलं ना त्याला कळतं बाबा, आयुष्य जातं. एक उदाहरण मला इथं आठवलं, तुमच्या डोळ्यात पाणी आलं न कळत म्हणून सांगू. आमच्या एक गावातलंच गोड असं व्यक्तिमत्व, तीन लेकरं, तिघाचे संसार सुखाचे, तिघही चांगले पदावर आहेत. एक बेंगलोरला कामाला, एक मुंबईला कामाला, एक गावाकडंच असतो. तिघाचा संसार सुखानं थाटलेला आहे. मला एक दिवशी राहवलं नाही. एक दिवशी मोठ्या पोरगा बेंगलोरवर आल्यानंतर त्यांची माझी गाठ पडली. मी सहज विचारलं, का विचारलं माहितीये का? तिन्ही लेकरं सुखानं संसार, तिन्ही उच्च पदावरती आहे, नोकरी करता, जॉब करता, सगळं चांगलं आहे, घरदार चांगलं आहे, आता घर आहे, गाडी आहे, शेतीवाडी सगळं चांगलं आहे. पण मला काय वाईट वाटलं माहितीये का? एवढं चांगलं असून सुद्धा गावामध्ये ओळख काय माहितीये का? दारुड्याची पोरं आहेत. गावामध्ये ओळख काय आहे? दारुड्याची पोरं आहेत. मला राहवलं नाही. त्यांचा मोठा मुलगा दिसल्यानंतर मी सहज विचारलं, म्हणलं दादा तुम्हाला या गोष्टीचं कधी वाईट नाही वाटत? तुम्ही एवढ्या मोठ्या पदावरती पोचला, आज एवढं मोठं नाव आहे, आज तुम्ही उच्च पदाला गेला, तुम्ही नोकरी करता, तुमचं तुमचं कमवता, कशाची कमतरता नाही, पण तरी सुद्धा अख्खं गाव तुम्हाला दारुड्याची पोरं म्हणतात, हे वाईट वाटत नाही तुम्हाला? त्यांनी फार गोड मार्मिक उत्तर दिलं. ते काय म्हटले माहितीये का? महाराज का वाईट वाटून घ्यायचं, आमचा बाप दारुडा होता तर होता, ठीक आहे, काही हरकत नाही, पण आम्ही वाईट का वाटून घ्यायचं? आम्ही का वाईट वाटून घ्यायचं? जग दुनिया काय म्हणतंय ते. आमचा बाप जेव्हा दारू पित होता लहानपणी, आम्ही उघड्यावरती आमचा संसार आलेला होता. आमची आई 300 रुपयानं 200 रुपयानं दुसऱ्याच्या रानात मरमर काम करायला जायची. तेव्हा हे म्हणणारी लोक आम्हाला पोसाय नव्हती आली. आम्ही भाऊ भाऊ एकमेकाची पोट भरायचो. आणि मी त्या बापाला वाईट का म्हणावं? भले तो दारू पेत होता हो महाराज, पण आमचा बाप होता की हो, आमचा बाप आहे ना तो, त्याला वाईट का म्हणावं? त्याने जरी दारू पिली असले ना महाराज, तरी आम्ही कधीच त्याला वाईट म्हटलं नाही. का माहितीये का? दारू पिलेल्या अवस्थेमध्ये सुद्धा घरी येताना पुंगळ्याचं पुडं आणायचं आम्हाला खायला. आम्हाला उपाशी नाही राहू दिलं त्याने त्या अवस्थेत सुद्धा. पण त्याला वाईट म्हणण्याचं कारणच नाही. जर खरंच त्याला वाटलं असतं की आपली कुठं लेकरं आहेत, आपली कुठं बायका पोरं, आपलं काहीच नाही, हे काहीच नाही, आपण आपल्या आपल्या आनंदात जगू असं वाटलं असतं, कधीच रानाचं राखरांगोळी करून ठेवली असती, रान ठेवलं नसतं, पैसा घरदार काही ठेवलं नसतं. पण त्याने कुठंतरी आमचा विचार केला, हा परिस्थितीमुळं जरा डोक्याला टेन्शन आलं असेल, काहीतरी पेला असेल दारू, म्हणून आम्ही जगादुनियाचं ऐकून त्याला वाईट म्हणायचं नाही गड्या, नाही. उलट आम्हाला कसाही असू द्या, आमचा बाप आमच्याकडे याचा स्वाभिमान आहे. कसाही असू द्या, तो दारू पिऊन पडू द्या, पण तो आज आमच्या दारात आहे. आणि आता लेकरं चांगल्या पदाला लागली, सगळं चांगलं झालंय, बापाने आमच्या दारू सोडली, वारी करायला लागला, बास अजून काय पाहिजे आम्हाला, चांगल्या मार्गाला लागलाच की हो. पण तो होता म्हणून आमचं अस्तित्व आहे. मला वाटतं लेकरांनो, आपण आपल्या बापाप्रती एवढं प्रामाणिक असलं पाहिजे. जगादुनियेने किती नावं ठेवू द्या, माझा बाप माझ्याकरता झिजलाय, माझ्या बापाने माझ्यासाठी काबाड कष्ट केले याची जाण असली पाहिजे आपल्याला. त्याने केलं आपल्याकरता. आणि म्हणून पण वाईट या गोष्टीचं वाटतं की किती बाप सांगितलं तर बाप कळत नाही, बाप कळत नाही. म्हणून गोष्ट बापाची सांगताना उरी हुंद कदाट तू गोष्ट बापाची सांगताना त्याच्या फाटक्या सदऱ्याला कशी ठिगळ जुडलेली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावलेली, त्यानं बघितली स्वप्न पाला उसाचा काढताना. उरी हुंद कदाट तू गोष्ट बापाची सांगताना. नवल वाटतं, तो बाप कळत नाही. आपल्याकरता घरादाराकरता दिसतो ना, तो आपला बाप असतो. मग बापानेही दिलं. मग इथं महाराज किती मायेने सांगतात की जशी तुमच्या आमच्या वडिलांना आपल्याला काय दिली? धनाची मिरास दिली. पण माझ्या वडिलांना मला एकच मिरास दिली. काय मिरास दिली? माझ्या वडिलाची मिरासी गा देवा, माझ्या वडिलाची मिरासी गा देवा.
वडिलाची मिरासी गा देवा, माझ्या वडिलाची मिरासी गा देवा.
माझ्या वडिलाची मिरासी गा देवा, माझ्या वडिलाची मिरासी गा देवा.
माझ्या वडिलाची मिरासी गा देवा, माझ्या वडिलाची मिरासी गा देवा.
तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, उपवास पारणे राखिला दारवंटा, उपवास पारणे राखिला दारवंटा.
तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, उपवास पारणे राखिला दारवंटा, उपवास पारणे राखिला दारवंटा.
आणि म्हणून काय म्हणतात? माझ्या वडिलाची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. बाकी काही नको, तुझी चरण सेवा करायचीच आमची मिरासी आम्हाला बघ आमच्या वडिलांनी दिली. तशी आपल्या सुद्धा वडिलांनी दिली. कुठली दिली मिरास? तेच महाराज अभंगाच्या.
हो, एकाएकी केला मिरासीचा धनी, एकाएकी केला मिरासीचा.
जय हो.
धनी.
एकाएकी गेला मिरासीचा धनी, एकाएकी गेला मिरासीचा धनी.
एकाएकी गेला मिरासीचा धनी, एकाएकी गेला मिरासीचा धनी.
एकाएकी गेला मिरासीचा धनी, एकाएकी गेला मिरासीचा धनी.
कडी घेऊनी भार खांदी, कडी घेऊनी भार खांदी, एकाएकी गेला मिरासीचा धनी, एकाएकी गेला मिरासीचा धनी.
कडिये वागवोनी पार खांदे, कडिये वागवोनी पार खांदे, एकाएकी गेला मिरासीचा धनी, एकाएकी गेला मिरासीचा.
मिरासीचा धनी.
एकाएकी संपत्तीचा मालक मात्र आपल्याला करतो. काय करतो? कडी वागवून भार खांदी, लेकराला खांद्यावरती घेऊन मिरवतो. का बघा, कधी विचार करा, आई लेकराला कमरेवरती घेते, कडेला घेते, आणि बाप लेकराला खांद्यावर घेतो. खांद्यावर का? आई कडेवर घेते, मी जे जे पाहिले ते ते माझ्या लेकरानं पाहावं, आणि बाप खांद्यावर घेतो, मी जे पाहू शकलो नाही ते माझ्या लेकरानं पाहावं. नेहमी बापाची एकच तळमळ असते, मला जे मिळालं नाही ते माझ्या लेकराला मिळावं, मी जे केलं नाही ते माझ्या लेकरानं करावं, सगळं ते लेकराला मिळावं. ही तळमळ बापाच्या अंतःकरणात असते बघा. म्हणूनच बाप काय करतो? घालून या पाहे डोळ अलंकार, ठेवा दावी थोर करून या. डोळ्यामध्ये संस्काराचे अलंकार घालून लेकरांना पाहतो. मग लेकराने किती वाईट वागू द्या, बापाचं कसं असतं माहितीये का? लेकरांना चार चौघामध्ये बोलू, चार भिंतीमध्ये बोलेल, पण चार चौघात कधी वाईट म्हणणार नाही. लोकांनी किती म्हणू द्या, तुमचं पोरगं वायाला गेलं, तुम्हाला काय माहीत, तुम्हाला असं वाटतंय ते असं बोलतंय तसं, पण खरंच हो लेकरू लय करतंय. चार चौघात म्हटल्याशिवाय राहणार नाही. चार भिंतीत भले आपल्याला दोन झापड देईल तो, पण चार माणसात मात्र आपलं कौतुकच करेल. हे बापाची नीती आहे. बरं, बाप असा का माहिती का? जो व्यक्ती स्वतः चांगला आहे त्याला जग चांगलं दिसतं बाप चांगला आहे म्हणून त्याला लेकरं चांगली ना वागली तरी त्याला चांगलीच वाटतात. का? कारण तो स्वतः चांगला आहे. म्हणून मला प्रत्येकाला असं वाटतं, लोक किती त्रास देतात, काय बोलतात, कसं वागतात, आपल्या पाठीमागं किती निंदा करतात, काय काय चाललंय, लक्ष द्यायचं नाही. आपण जर चांगले आहे ना तर आपलं कर्म आपलं काय काय देव बघून घे. आपल्या मागं बोलणाऱ्याला देव पाहिल की आपण लई त्याचं मनावर घ्यायचं नाही. आपण चांगलं आहे आपल्याला माहिती आहे ना, तर आपण जगाला चांगलंच पाहायचं. बोलला तर बोलला आणि सोडला तर सोडला, लई मनावर घ्यायचं नाही. आणि जर लईच एखादा त्रास देत असेल, आपल्या मागं कुडगुड्या करत असेल ना, एकच करायचं, त्याच्या तोंडावर एकच म्हणायचं, बाबा जैसे ज्याचे कर्म तैसे.